नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर बघा, हे आहेत आपले कोकरं काढलेत सकाळचं खाद्य चारण्यासाठी. तर हे बघा, खाद्य खाऊन झालं त्यांचं आणि कोकरं बघा कसे कोबीचे गड्डे खायला गेलेले आहेत. काय कळतं बघा कसे मजेशीर बसलेले आहेत. आणि बघा इकडं आपले वाडा वाघूर आहे. तर इकडं बघा आपली खिलारी गाय कशी बसलेली आहे. तर बघा सर्वांनो मित्रांनो, तर बोला तुमचं काय चालू आहे, कसं काय चालू आहे. तर आता सध्या चालू आहे गणपती बाप्पा, गणपती बाप्पांचा उत्सव चालू आहे, गणेश उत्सव चालू आहे सगळे सर्वकडे. तर आज काय कुठून आवाज येत नाही गणपती बाप्पांच्या गाण्यांचा, नाही तर रोज आज मला वाटतं लाईट नाही का काय, पण रोज एकदम असं मस्तपैकी सकाळी सकाळी गणपतीची गाणी चालू असतात आणि शिवारात एकदम मस्त असं भरल्या भरल्यासारखं वाटतंय. आता एकदम अशी बाजरीची मकाची पिकं आलेली आहेत छानपैकी आणि मस्त मस्त असं वाटत आहे. तर बघा एक कोकरं आपले चरत आहे, तर त्यांना बघा कसा आवाज दिला की कसे येतात बघा त्यांना. बघा आता मी आहे गव्हाणीजवळ उभा आणि बघा मी कसा आवाज देतो आणि त्यांना कसं ते लगेच कसे येतात बघा. नुसते गव्हाण वाजवली तरी बघा, तरी बघा त्यांना वाटलं हे बघा चारा वाचलाय. बघा नुसता आवाज दिला तरी कशी कोकरं पळत येतात. त्यांना वाटलं लगेच आम्हाला खायलाच टाकलेलं आहे. तर अशी आहे सिस्टीम दादांनो आमची. तर कोणाला कोणाला आवडली, कोणाला कोणाला नाही आवडली कमेंट करून नक्कीच सांगा बरं का. तर बघा बघा आलेत कोकरं आणि इथं गव्हाणीपाशी आपल्या चरायला. तर आपण त्यांना रोजचं सकाळचं खाद्य टाकत असतो, त्यांना ती सवय लागलेली असते. गवा गव्हाणीचा आवाज वाजलं, असं खडखड आवाज आवाज वाजला तरी ते येतात. त्यांना वाटतं आपल्याला परत चारा टाकला आहे, परत खाद्य टाकलं आहे. तर अशी रोजचं आमचं दिनचर्या असते. तर आमचं असं रोजचं हे असतं. आता न नऊ साडेनऊ दहा वाजता बकरं सोडा, सा साडेनऊ दहा वाजता बकरं सोडायची आणि दिवसभर रानात चारायची. परत संध्याकाळी आपला वा वाघूर आहे वाडा तो बदलून लावायचा. संध्याकाळी त्या दुसरीकडे दुसऱ्या जागेवर कोंडायची. तर असंच आमचं रोजचं असतं नेहमीचा नित्यक्रम. रोजचं जीवन आमचं असं असतं. आता जेवण करायचं आणि मग मेंढ्या सोडायच्यात आणि मस्तपैकी असं दिवसभर रानात त्यांना चारायचं. तर शेजारून आहे रस्ता बघा, तिकडून एक गाडी आलेली आहे. आणि रोजचं रात्रीचं असंच रोज नवीन शेतामध्ये राहायचं.
तर हे बघा इकडं आहे आपलं बिराड आणि आपल्याला तिकडं स्वयंपाक वगैरे बनवायचा. इथे बघा हे बारकाली कलड कोकरं कोंडण्यासाठी बारकी वाघूर लावलेली, हिला गोंधन म्हणतात बरं का आमच्यामध्ये. तर असं असतंय आमचं मेंढपाळ जीवन, धनगरी जीवन. तर बघा तो पंप जो आहे तो आहे आपल्याला रात्रीचं जर ज्या ठिकाणी लाईट नसेल त्या ठिकाणी त्या पंप चार्जिंग करून त्याच्यावर आपण लाईट लावतो आणि जिथं लाईट असेल तिथं लाईटच लावतो. शेतकऱ्याच्या खोक्यातून कुठून तरी लाईट लावायची. आणि हा बघा आपला एक जावळी आहे, तर त्याला आपण पहिले खाद्यावर बाहेर काढत होतो, त्याच्यामुळं तो पण आता शिकतोय, रोज बाहेर निघायला शिकलेला आहे, म्हणून मग त्याला आपण बांधून ठेवलेला आहे. तर चला मित्रांनो, थांबू याच ठिकाणी. धन्यवाद.